सर्वांना श्री स्वामी समर्थ. सात स्वामीची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत कहाणी, माता हरितालिकेची कहाणी. तर हे व्रत आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्य लाभावं म्हणून, पतीला त्यांच्याकडे सुख समाधान ऐश्वर लाभावे म्हणून आणि पुत्रपौत्राचा लाभ व्हावा, आपली पिढीचा उद्धार व्हावा आणि हाच पती जन्मोजन्मी मिळावा या अनेक कारणासाठी आणि कुमारिकांनी उत्तम वर प्राप्त व्हावा यासाठी करावयाचे हे व्रत आहे. आणि त्या व्रताच्या नंतर आपल्याला कहाणी ऐकणं फार महत्त्वाचं आहे, कारण तो व्रताचाच एक भाग आहे. तर आपण आता हे बघूया की हरितालिका हे नाव या व्रताला का पडलं. तर याचा अर्थ असा आहे की आलिका, आलिका याचा असा अर्थ आहे की सखी म्हणजे मैत्रीण, आणि हरिता याचा अर्थ आहे की अरण्य, म्हणजे माता पार्वतीनं सखीसोबत जाऊन अरण्यामध्ये जी उपासना साधना केली त्या नावावरून याला हरितालिका व्रत हे नाव पडलं आहे. तर आता आपण ऐकूया माता हरितालिकेची कहाणी. कहाणी हरितालिकेची. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतामध्ये चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर कृपा करून मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्यानं तुमच्या पदरी पडले हेही मला ऐकायचं आहे. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवामध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तू हे व्रत तूच मला प्राप्त करून घेण्यासाठी हिमालय पर्वतावर केलं होतं आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते कसं ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस हे मी तुला आता सांगतो. लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून तू मोठं तप केलंस, कारण तुला यांनी नारद मुनींनी सांगितलं होतं की तुला आता महादेवाचं मागच्या जन्मीची आठवण करून दिली होती आणि तुलाच आता महादेवाची साधना पूजा करायची आहे. आणि नमः शिवाय हा मंत्र त्यांना दिला होता नारद मुनींनी आणि माता पार्वतीनं तेव्हापासून साधना सुरू केली. तर ते तप करण्यासाठी तू गेलीस असं महादेव त्यांना सांगत आहेत. आणि तप गेल्याच्या नंतर 64 वर्ष तर झाडाची पिकली पाने खाऊनच माता होती. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केलेत. हे तुझं श्रम पाहून तुझ्या वडिलांना चिंता पडली असं महादेव सांगत आहेत. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली. येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या आता लग्नासाठी योग्य झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनी तुझवर मागणी करण्यासाठी मला पाठवलं आहे. असं नारदाचं वाक्य ऐकून हिमालय फार आनंदी झाले. त्यांनी ही गोष्ट कबूल केली आणि नंतर नारद मुनी तिथून निघून गेले. विष्णूला ही गोष्ट कळविली. नारद गेल्याच्या नंतर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुजली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवाशिवाय मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे, कारण त्यांना मी मनोमन माझा पती मानलेला आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. त्याला काय उपाय करावा मला हा कळत नाही, असं सखीला माता पार्वती म्हणत आहे. तेव्हा सखीनं त्यांना घोर अरण्यात घेऊन गेली. तिथं गेल्याच्या नंतर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन माता पार्वतीनं उपवास केला. तिथं लिंग स्थापन केलं. पार्वतीसह महादेवाचं लिंग त्यांनी स्थापन केलं, त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्यांनी रात्री जागरण केलं. त्या पुण्यानं महादेवाचं आसन कैलासावरचं हललं आणि नंतर तिथं महादेव आले आणि महादेवांना माता पार्वतीला दर्शन दिलं, वर मागण्यास सांगितलं. तेव्हा माता पार्वती महादेवांना म्हणाल्या की तुम्हीच माझे पती व्हावे, याशिवाय माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही. नंतर ही गोष्ट महादेवांनी मान्य केली आणि ते गुप्त झाले. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस, कारण तिथं महादेवाची साधना पूर्ण झाली होती, महादेवांनी दर्शन दिलं होतं. मैत्रिणीसह त्यांचं पारणं केलंस. इतक्यात तिथं हिमालय आल्या आणि त्यांनी अशी घोर तप बघून माता पार्वतीला या महादेवांना देण्याचं वचन दिलं आणि तुला घेऊन ते परत त्यांच्या घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तुला त्यांना मला अर्पण केली. अशी या व्रताची तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे की ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं, पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं, षोडशोपचारे त्याची पूजा करावी. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो, साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं, त्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्यांना सप्तजन्म वंद्या विधवा होतात आणि दारिद्र्य व पुत्रशोक होतो. व्रत केल्यावर सुवासिनीस यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफल संपूर्ण. जय शिवशंकर, जय पार्वती माता, नमो पार्वती पते, शिव हर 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 महादेव. अशी ही हरितालिकेची कहाणी तुम्ही नक्की ऐका, पूजा संपन्न होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.